नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भामध्ये आज आपण बोर्ड परीक्षेसाठी अभ्यास करत असताना कशा पद्धतीने अभ्यास करायचा त्याविषयीची माहिती अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण दोन स्टेप अभ्यासल्या होत्या. परीक्षेसाठी ह्या स्टेप महत्त्वाच्या आहेत, त्यांच्या संदर्भातील व्हिडिओ तुम्ही जर आत्ता पाहत असाल तर तुम्हाला विनंती आहे की पाठीमागं आपण दोन स्टेपच्या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्या देखील अभ्यासा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही तिसरी स्टेप कशाच्या संदर्भात आहे. आज आपण प्रकरण निश्चिती या घटकाची माहिती अभ्यासूयात. प्रकरण निश्चित करणं म्हणजेच दहा प्रकरणांपैकी अशा कोणत्या प्रकरणांचा आपण अभ्यास करायचा की ज्याचा अभ्यास केल्यानंतर जास्तीत जास्त परीक्षेला मार्क मिळू शकतील. मित्रांनो, एकूण दहा प्रकरणं आहेत. त्या दहा प्रकरणांपैकी कोणती प्रकरणं निवडायची, कोणत्या प्रकरणांचा आपण अभ्यास करायचा हे समजून घेण्यासाठी प्रत्येक प्रश्न प्रकरणाला किती गुण आहेत याची माहिती आपल्याला समजून घ्यावी लागेल. चला तर मग पाहूयात प्रकरणानुसार त्याची गुणविभागणी. पहिलं प्रकरण सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय दहा मार्कासाठी हे प्रकरण आहे. प्रकरण दुसरं उपयोगितेचं विश्लेषण हे देखील दहा मार्कसाठी आहे. प्रकरण तिसरं जर आपण अभ्यासलं तर ते चोवीस मार्कासाठी आहे, ज्यामध्ये मागणीचे विश्लेषण आणि मागणीची लवचिकता असे दोन प्रकरणं एकत्रित आहे. चौथं प्रकरण पुरवठा विश्लेषण आहे, दहा मार्कसाठी हे प्रकरण आहे. त्यानंतर पाचवं प्रकरण बाजार प्रकार आहेत, ते प्रकरण देखील दहा मार्कसाठी आहे. यानंतर सहावं प्रकरण निर्देशांक अकरा मार्कसाठी आहे. बारावं प्रकरण राष्ट्रीय उत्पन्न हे बारा मार्कसाठी, तसेच भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहार हे प्रकरण देखील बारा मार्कसाठी. त्यानंतर भारतातील नाणे बाजार आणि भांडवल बाजार हे प्रकरण आहे अकरा मार्कसाठी आणि भारताचा विदेश व्यापार हे दहावं प्रकरण आहे सहा मार्कसाठी. आता प्रत्येक प्रकरणाला किती मार्क आहेत याचा अर्थ ह्या प्रकरणावरती किती मार्काचे प्रश्न विचारले जाणार हे ऑलरेडी बोर्डाने डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही प्रश्नपत्रिका जी बोर्डाची देणार आहात त्यामध्ये याप्रमाणेच प्रश्न टाकले जाणार आहेत. म्हणजे पहिलं प्रकरण जर तुम्ही पाहिलं तर पहिल्या प्रकरणावरती दहा मार्काचे प्रश्न विचारले जाणार आहेत, कंपल्सरी दहा मार्काचे प्रश्न येणारच आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्या प्रकरणांपैकी कोणती प्रकरणं करायची आणि त्या प्रकरणं केल्यावर किती मार्क मिळतील याची माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी समजू शकते.
ज्या विद्यार्थ्यांना पास व्हायचं आहे, फक्त पास व्हायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी प्रकरण तीन केलं, मागणीचे विश्लेषण आणि मागणीची लवचिकता हे एकत्रित प्रकरण अभ्यासलं तर चोवीस मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणांवरती येतात. आपण असं गृहीत धरलं की वीस मार्क तुम्हाला ह्या प्रकरणात पडले, चार मार्काचे तुम्हाला लिहिता आलं नाही किंवा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर व्यवस्थित न लिहिल्याने कमी कमी मार्क दिले तरी तुमचे वीस मार्क होतील. आणि वीस मार्काची तुमची ऑलरेडी महाविद्यालयात परीक्षा होणार आहे. त्या वीस मार्काच्या परीक्षेमध्ये वीस मार्कापैकी आपण दहा मार्क जरी पकडले तरी हे वीस आणि ते दहा तीस मार्क होतात. पास होण्यासाठी तीस मार्क असले तरी तुम्ही ग्रेस मार्क पाच मिळतील, पस्तीस मार्क होतील, पास होऊ शकता. फक्त प्रकरण तीन अभ्यासल्यानंतर पास होण्यासाठी विद्यार्थ्यांना सांगतो. आणि तुमचे हे दोन प्रकरणं जर बोर्डाच्या परीक्षेच्या आधी अभ्यासून झाली, याचे सगळे प्रश्न तुमचे पाठ झाले तर तुम्ही दुसरं कुठलं तरी एक सोपं प्रकरण, तुम्हाला कुठलंही दहापैकी सोपं वाटतंय त्याच्यातलं कोणतंही एक निवडा, सगळ्यांना जवळपास मार्क सारखेच आहे. त्या प्रकरणावरती देखील दहा ते अकरा मार्काचे प्रश्न विचारले जाणार आहेत. मग तुम्ही हे चोवीस प्लस हे दहा चौतीस आणि तिकडं आपण वीस मार्काची परीक्षा देणार आहोत, त्याच्यात काही पडतील. आणि आपल्या ह्या परीक्षेत देखील ऐंशी मार्कापैकी वीस मार्क आहेत, तिथेही तुम्हाला काही मार्क पडतील. असे मिळून तुम्ही पास होऊ शकता. फक्त प्रकरण तीन अभ्यास करायचा आणि त्याच्याबरोबर कुठलं तरी तुम्हाला सोपं वाटणारं प्रकरण पास होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सांगितलं. यानंतर ज्या विद्यार्थ्यांना टॉप करायचं आहे, इकॉनॉमिक्समध्ये टॉप करायचं, अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं तर त्या विद्यार्थ्यांसाठी पहिलं प्रकरण अभ्यासाला सुरुवात करायचं मागणी आणि मागणीची लवचिकता, कारण सगळ्यात जास्त क्वेश्चन याच्यावरती आहेत. त्यानंतर हे दोन प्रकरण अभ्यासून झाली की तुम्ही अभ्यास करायचा आहे राष्ट्रीय उत्पन्न आणि भारतातील सार्वजनिक वित्त व्यवहारांचा, बारा दोन चोवीस हे दोन्ही प्रकरणं देखील चोवीस मार्क आहेत, चोवीस चोवीस अठ्ठेचाळीस मार्क होतील तुमचे प्रकरण तीन आणि सात आणि आठ अभ्यासल्यानंतर. ठीक आहे, ह्या प्रकरणांवरती जास्त लक्ष द्यायचं, कारण बारा बारा मार्क आहेत ना, सगळ्यात जास्त प्रश्न ह्या प्रकरणांवरती असणार आहेत. मग तुम्हाला हे प्रकरण जेवढे अभ्यास करून जाता येईल तेवढे तुम्ही अभ्यास करून जायचे आहेत.
आणि त्यानंतर मग इतर राहिलेल्या प्रश्नांचा प्रकरणांचा अभ्यास करायचा आहे. मग त्याचा क्रम कसा लावायचा, तर त्यासाठी तुम्हाला मग सोपी वाटणारी प्रकरणं आधी अभ्यासाला घ्यायची, आधी हे आणि त्यानंतर सोपी वाटणारी एक एक अभ्यासाला घ्यायची आणि एक एकाचा अभ्यास करत जायचं. तुम्हाला टॉप करायचे, तुम्हाला कुठलेही प्रकरण ऑप्शनला टाकून चालणार नाही. तरी मी एक सहा मार्काचे हे भारताचा विदेश व्यापार आहे हे प्रकरण ऑप्शनला टाकायला परमिशन देतो, परंतु याचे पहिले रिकाम्या जागा जोड्या चुकीबरोबर असे एक मार्काचे जे प्रश्न आहेत ते मात्र तुमचे या प्रकरणाचे अभ्यासावे लागतील, कारण याच्यावरती कुठेही चाळीस मार्कापैकी प्रश्न पडणारच आहे. म्हणजे इंटरनल मार्कांमध्ये परीक्षेत वीस मार्काच्या पडेल किंवा बोर्डाच्या परीक्षेत देखील असतील, त्यामुळे याच्यातले एक मार्काचे प्रश्न अभ्यासायचे, बाकी मोठे क्वेश्चन नाही अभ्यासले तरी चालतील. त्याला पर्यायी तुमच्याकडं ह्या प्रकरणांचे प्रश्न असतील ते सोडून तुम्ही पास होऊ शकता. ठीक आहे मित्रांनो, ही एक महत्त्वाची गोष्ट होती की ज्या विद्यार्थ्यांना कम पास व्हायचे आहे त्यांनी ठराविक प्रकरण तीन आणि कुठलेही एक प्रकरण करायचं. टॉप करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुरुवात प्रकरणांना मागणीच्या ह्या प्रकरणापासून आणि ह्या दोन प्रकरणांपासून करायची, नंतर उरलेले सोपे प्रकरणं एक एक करत जायचं. अशा पद्धतीने अभ्यास केला, प्रकरणं निवडत गेलात तर नक्की तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात आणि जे विद्यार्थी फेल होत आहेत ते फेल होण्याचं प्रमाण देखील कमी होऊ शकतं. चला तर मित्रांनो, मग ही गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल असं गृहीत धरतो आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.